शरीराने दुर्बल असणं म्हणजे आयुष्य थांबतं असं मुळीच नाही, पण प्रत्येकाला स्वावलंबी होऊन जगण्याची संधी हवी असते. मन जरी थकलं असलं, जरी मनात ठाम विचार असला, तर प्रत्येक क्षण आपण आनंदात जगू शकतो. नमस्कार, मी नेहा. आज आपण पालोरा येथील रहिवासी राजेश कांबळे यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. राजेश कांबळे हे जन्मतःच त्यांच्या नशिबी अपंगत्व आलं, पण स्वबळावर जगण्याचा त्यांचा निश्चय आणि भारत सरकारनं सुरू केलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना अपंग व्यक्तींना एक नवी दिशा देण्यासाठी, एक आधार देण्यासाठी, आता कोणावरही अवलंबून न राहता स्वतःचं जग स्वतः घडवण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली. आणि काय आहे ही योजना आणि राजेश कांबळे यांनी या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळवला, या एपिसोड मार्फत आपण जाणून घेऊया.
माझे नाव राजेश राधेश्याम कांबळे, मुक्काम पालोरा, तहसील पारशिवनी, जिल्हा nagpur. मला जन्मापासून पोलिओचा त्रास होता तर आणि शाळा बी शिकवत जावा येवाचा त्रास होता, तरी आई बाबा नेऊन दे शाळेत. असं करता करता मग 9 वर्ष नववीपर्यंत मी शाळेत गेलो. मग दहावीपर्यंत गेलो, दहावीपर्यंत जाणंच नाही होय शाळेमध्ये. पारशिवनीला होती शाळा, चालणं नाही होय, त्या कारणानं मी ना शाळा बंद केली. आणि मग आपल्या जवळच्या जवळ आपल्या काम करायचं, घर बकऱ्या चारणं, हे करणं ते करणं, तर तेवढ्या दूर आपल्याला प्रवास होत नाही होता. त्या कारणानं आम्ही बकऱ्या चारणं चालू केलं. आई बाबा होते, वावरामध्ये मजुरी करायचे आणि आम्हाला शिक्षण करून द्यायचे. आता त्याला त्रास म्हणजे सायकल चालवणं नाही जमत, तर मग आम्ही ना शाळा बंद केली. आणि मग आता मजुरी करायची ना आमच्या पोट भरायचं, पालनपोषण करायचं. असं करता करता माझे 30 वर्षापर्यंत पूर्ण झाले. 30 वर्षापर्यंत मी हे काम करू शकलो. आता काम करू शकायची ताकद राहिलेली नाही.
मग आता घरी कोण कोण आहे?
आता घरी आई, बाबा, पत्नी, मुलं आहे.